दहावीच्या परीक्षेत विशेष प्राविण्य मिळवलेल्या विद्यार्थी आणि पालकांचा सत्कार कोल्हापुरातील बन्सल क्लासेसच्या वतीनं करण्यात आला. त्याचप्रमाणे क्लासच्या वतीनं पाचवी ते दहावी विद्यार्थ्यांसाठी टॅलेंट सर्च स्पर्धा घेण्यात आली होती. त्याचा निकाल आणि गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षीस वितरणही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. अकरावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांनी जेईई आणि नीटच्या परीक्षेची तयारी करण्याबाबत यावेळी मार्गदर्शन करण्यात आलं. जेईई, सीईटी आणि नीट यासारख्या स्पर्धा परीक्षांची तयारी करून घेऊन विद्यार्थ्यांना गुणवत्ता यादीत चमकवणाऱ्या बन्सल क्लासेसची शाखा कोल्हापुरात सुरू झाली आहे. तज्ज्ञ प्रशिक्षणाची त्रेचाळीस वर्षांची परंपरा असलेल्या बन्सल क्लासेसमध्ये पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी प्री फाउंडेशन कोर्स घेतला जातो. त्यामध्ये शिष्यवृत्ती, जवाहर नवोदय प्रवेश, डॉक्टर होमी भाभा परीक्षा, सायन्स, मॅथ्स, इंग्रजी ऑलिम्पियाड यासारख्या स्पर्धा परीक्षांची तयारी करवून घेतली जाते. दहावीच्या स्थानिक बोर्ड आणि सीबीएसई बोर्डच्या परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केलेल्या विद्यार्थी आणि पालकांचा सत्कार या क्लासच्या वतीनं नुकताच करण्यात आला. तसंच पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी घेतलेल्या टॅलेंट सर्च परीक्षेचं बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावर्षी जेईई नीटच्या परीक्षेत बन्सल क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवल्याचं क्लासच्या संचालकांनी सांगितलं. तसंच ज्या विद्यार्थ्यांना जेईई नीटमध्ये कमी गुण मिळाले असतील त्यांच्यासाठी स्पेशल रिपीटर बॅच आणि नवीन बॅचसाठी प्रवेश सुरू करण्यात आलाय. राजस्थान कोटामधील अत्यंत तज्ज्ञ आणि नामांकित प्रशिक्षकांद्वारे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं जात असून दहावीच्या परीक्षेत नव्वद टक्के आणि त्यापेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना चाळीस टक्के, तर ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना तीस टक्के आणि सत्तर टक्क्यांपेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना वीस टक्के स्कॉलरशिप दिली जाते. त्यासाठी विद्यार्थी आणि पालकांनी बन्सल क्लासेसच्या कोल्हापुरातील शाहूपुरी दुसऱ्या गल्लीतील अथर्व एलिगन्स अपार्टमेंटच्या तिसऱ्या मजल्यावरील कार्यालयाशी संपर्क साधण्याचं आवाहन संचालकांनी केलंय.